आरजीकर मेडिकल कॉलेज येथील हॉस्पिटलमध्ये डॉक्टर मुलीच्या बलात्कार व हत्येबाबत सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देऊन आंदोलन घेण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या होत्या. या मोर्चामध्ये आनंदिता सामाजिक संस्थातर्फे doctor Deepanjali Pawar, I M एतर्फे doctor Rajshri Deshpande, Renu Yelgaonkar, doctor Vrinda Kulkarni, Sejal Navkar, Nayana Kamble, Geeta Patil, Anita Nagori, doctor Vaishali Chavan, doctor Shantanu Pawar, doctor Manik Jadhav, Supriya Jadhav, Vidya Sodnis तसेच नारी शक्ती फाउंडेशनच्या सौ सुनिशा शहा प्रामुख्याने उपस्थित होत्या. या स संदर्भातले आंदोलन फार मोठ्या प्रमाणात घेण्यात आले. आपण पाहूया आंदोलनात काय काय घडले.